चोवीस तास न्यूज रिपोर्टर, देगलूर, जिल्हा नांदेड, तालुका देगलूर, गाव कोटेकल्लूर. पाठीमागे जे नदी दिसत आहे ती मन्याड नदी आहे. मन्याड नदीला कालपासून झालं खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी येण्याची ही पहिलीच वेळ आहे. तरी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला सगळं पिकाचं नुकसान झालेलं आहे. हजारो एकर जी जमीन आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. तर मी आपल्या माध्यमातून शासनाला व प्रशासनाला अशी विनंती करतो की तात्काळ या गावाकडे, कोटेकल्लूर या गावाकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि योग्य ते काहीतरी मदत करावी आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात मदत करावी अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे अजून एक विनंती करतो की जर समजा असंच प्रमाणात जर पाण्याचा प्रवाह जास्त असेल, पाणी वाढत असेल तर तात्काळ आमच्या गावातील लोकांना बाहेर बाहेर गावी चांगल्या सुरक्षित स्थळी नेऊन ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मी विनंती करतो. धन्यवाद.